अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजपासून दत्त नवरात्रीचा प्रारंभ झाल्यामुळे आपणही दत्तगुरूंचा धावा करूया आणि त्याचबरोबर आपण बघूया की हे पारायण कसे करावे. आजपासून श्री गुरुचरित्र पारायण सप्ताहाला प्रारंभ होईल. श्री गुरुचरित्राचे पठण करणे हे एक व्रत आहे. व्रत म्हटले की आचार विचारांची शुद्धता आलीच, पावित्र्य जपण्याची जबाबदारी आली. अनेकांना ह्या कारणासाठी गुरुभक्ती करताना काही उणीवा राहून जातील अशी भीती वाटते. मात्र ही भीती वाटण्याचे कारणच नाही, कारण ती गुरुमाऊली आहे जी आपले अनंत अपराध पोटात घेते आणि आपल्याला सन्मार्गाची वाट दाखवते. तिथे फक्त अनन्य भावे शरण जाणे अपेक्षित असते. जसे तुकाराम महाराज दत्तगुरूंना शरण गेले. तीन शिरे सहा हात त्या माझा दंडवत, काखे झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे स्नान, माथा शोभे जटाभार, अंगी विभूते सुंदर, शंखचक्र गदा हाती, पायी खडावा गर्जती, तुका म्हणे दिगंबर तया माझा नमस्कार. तर संत तुकोबा रायांनी केलेले श्री दत्ताचे हे सार्थ वर्णन ऐकून तत्क्षणी डोळ्यासमोर उभी राहते ती श्री दत्तांची सुंदर मूर्ती. संघर्षमय मानवी जीवनात आश्वासक असा आधार देतात ते श्री दत्त. भक्तांनी हाक देताच हजर होणारे म्हणून हे दत्त. श्री दत्त हे अत्री ऋषीचे पुत्र म्हणून आत्रेय. ज्या मातेला कुणाविषयीच राग, द्वेष, असूया नाही ती अनुसया. अशा मातेचे हे पुत्र. कुणाविषयी असूया नसणे हा सुखी राहण्याचा मंत्र. मग याच अनुसयेच्या पोटी जगाला सुखाचा मार्ग दाखविणारा आनंद जन्मतो. श्री गुरुसारखा असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी, याच विश्वासाने जगतांना हा प्रचंड आत्मविश्वास देणाऱ्या श्री गुरुदेव दत्तांची चरणाशी भक्त गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणास बसले आहेत. दत्त भक्तांसाठी गुरुचरित्र हा पंचम वेदच. परमेश्वर अवतारानंतर गुरु म्हणून पहिला अवतार म्हणजे श्री दत्तगुरू. रज, सत्व, तम या तिन्ही गुणांचा संगम म्हणजे श्री दत्तगुरू. असा दत्तगुरूंच्या सेवेत श्री गुरुचरित्राचे पठण जरी करता आले नाही तरी दोन हस्तक आणि तिसरे मस्तक जोडून मागणे मागायचे. दत्ता दिगंबरा याहो स्वामी मला भेट द्या हो स्वामी, दत्ता दिगंबरा याहो सावळ्या मला भेट द्या हो, दत्ता दिगंबरा याहो दयाळा मला भेट द्या हो. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त आपण हे पारायण का करतो, बाकी आपण ह्याबद्दलची अजून माहिती कसे करावे, नियम काय असावे, ह्या सगळ्यांचे व्हिडिओ पुढच्या येत्या दिवसांमध्ये घेऊन येत आहे. तर त्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओला लाईक करायला लागेल, आपल्या व्हिडिओला सगळ्यांशी शेअर करता यावं अशी तुमच्याकडे मी रिक्वेस्ट करेन आणि त्याचबरोबर आपल्या चॅनललाही तुम्ही सबस्क्राईब कराल हीही विनंती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.